पूरग्रस्तांसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर तर्फे। बार्शी तालुक्यातील भोईंजे गाव आणि माढा तालुक्यातील सुलतानपूर आणि पुणे भागात नदीच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांसाठी खालील मदत साहित्य सुपूर्त करण्यात आले एक हजार सातशे अन्न पाकिटे एक हजार सातशे लाडू प्रसाद पाकिटे दोन हजार पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या पूरग्रस्त भागातील लोकांना पाठवण्यात आलेल्या आहेत महाराष्ट्रात आसवानी आलेल्या पुराच्या संकटात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमार्फत मानवतेचा धर्म पाळण्यात आलाय मदत कार्य अविरतपणे सुरू आहे सह मंदिरे समितीचे सदस्य आणि कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्त बांधवांना वेळेत पाकिटे आणि आवश्यक साहित्य पुरवण्याचे कार्य सातत्यानं राबवले जात असल्याची माहिती विठ्ठल मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे सध्या राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि विशेषतः सोलापूर जिल्ह्यातील माढा मोहोळ करमाळा या तीन तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे अनेक ठिकाणी गावामध्येच लोक अडकलेत त्यांसाठी मदत म्हणून मंदिरे समितीमार्फत त्यांना फूड पॅकेट्स त्याचप्रमाणे पाणी बॉटल आणि इतर साहित्य असं मंदिरे समितीमार्फत मदत करण्यात येत आहे आपण माडा या ठिकाणी पाचशे फूड पॅकेट्स पाचशे बॉटल त्याचप्रमाणे बारशी या ठिकाणीसुद्धा पाचशे फूड पॅकेट आणि पाचशे पाणी बॉटल्स आपण काल वितरित केलेले आहेत त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासन माननीय जिल्हाधिकारी महोदय माननीय पालकमंत्री महोदय हे सांगतील त्या ठिकाणीसुद्धा मंदिरे समिती अशाच प्रकारची मदत भविष्यात देखील करणार आहे त्याचप्रमाणे काही ठिकाणी वाहनं जाण्यास अडचण होती किंवा बोटीतून सुद्धा जाणं अवघड होतं अशा ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांनी सूचना दिली होती की एअर लिफ्ट करून सुद्धा फूड पॅकेट्स वाटप करणार आहोत त्यामुळं पुणे एअरपोर्ट या ठिकाणावरून सुद्धा एअर पाचशे फूड पॅकेट्स हे मंदिरे समितीमार्फत तयार करून त्या ठिकाणी पोहोच करण्यात आलेले आहे बिरो रिपोर्ट एस मराठी